आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा व डाळिंब सबसिडी न मिळाल्याने शेतकरी वर्गात नाराजी. लवकरात लवकर विमा व सबसिडी देण्याची मागणी सोन्याचे ग्रामपंचायत सदस्य अशोक बिरादार यांनी केली आहे. सन दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस एक रुपये पीक विमा भरून घेतला व त्याचा विमा कंपनी व कृषी विभागामार्फत सर्वे करून गेला घेतला, परंतु अद्याप नुकसान भरपाई मिळाली नाही. तसेच डाळिंब लागवडीचे सबसिडीसुद्धा मिळालेली नाही. तरी लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम व सबसिडी मिळावी अशी मागणी बिरादार यांनी केली आहे. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.